जत नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी सर्व पक्ष मैदानात, कोण जिंकणार जतचं सिंहासन? आजच्या या विशेष रिपोर्टमध्ये आपण जाणून घेणार आहोत जत नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मधील चुरशीचा सामना, उमेदवारांची हालचाल आणि आघाड्यातील राजकीय समीकरणं. आठ वर्षाच्या प्रतीक्षेनंतर जत नगर परिषदेची निवडणूक होत आहे. यावेळी नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असल्यानं जतमध्ये मोठी राजकीय चुरस पाहायला मिळते. एकूण अकरा प्रभागांमधून तेवीस नगरसेवकांची निवड होणार असून मतदारसंख्या जवळपास एकोणतीस हजार आहे. राज्यात महायुती असली तरी जतमध्ये मात्र स्थानिक पातळीवर एकमत होत नसल्यानं सर्वच पक्ष स्वतःच्या बळावर मैदानात उतरले आहेत. काँग्रेसच्या माजी नगराध्यक्षा शुभांगी बन्नेनवर यांचे पती अशोक बन्नेनवर यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला असून त्यामुळे काँग्रेस गोटात मोठी खळबळ उडाली आहे. भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी अनेक दावेदारांची नावं चर्चेत आहेत. डॉक्टर रवींद्र अरळी, माजी नगरसेवक परशुराम मोरे, अशोक बन्नेनवर, विक्रम ताड, बाळासाहेब हुंचाळकर, सुभाष गोब्बी आणि सागर गोरे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटकडून सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेश शिंदे हे जोरदार तयारीत आहेत. तर अजित पवार गटाकडून माजी आमदार विलासराव जगताप यांचे नातू संग्राम जगताप हे संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. दरम्यान Republican Party of India Athawale गट यांनी अकरा प्रभागांसह नगराध्यक्षपदासाठी स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. आरपीआयकडून संजय मल्लप्पा कांबळे पाटील हे उमेदवार जाहीर झाले. जतमध्ये आता सर्वच पक्ष काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी, शिंदे सेना, आरपीआय आणि बसपा प्रचाराच्या रणांगणात उतरले असून नगर परिषदेची निवडणूक चुरशीची आणि संघर्षमय होणार हे निश्चित झालं आहे. आता पाहावं लागेल जतकरांचा विश्वास कोण जिंकतो. दोन डिसेंबरला मतपेटीत बंद होणारं हे मतदानच जतच्या राजकीय भवितव्याचा निर्णय ठरवेल.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.